आणि व्ह्युअर्स या सर्वांना मानाचा मुजरा, सर्वांना जय शिवराय. आज आम आज आम्ही सर्व मेड इन कोकणची सर्व टीम या सह्याद्रीच्या दरेखोऱ्यात वसलेला हा राजगड, गडांचा राजा आणि राजांचा गड असा संबोधलेला, स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून आपल्या माहिती माहिती सर्वांना माहिती असलेला आपला राजगड, या गडाला भेट देण्यासाठी आज आमची मेड इन कोकण टी कोकणची संपूर्ण टीम इथे आलेली आहे. आज सकाळी साडेपाच वाजता आम्ही गडाची पायवाट चालण्यासाठी सुरुवात केली. एक तासाच्या पायी पायवाट केल्यानंतर गडाच्या पायथ्याशी आलो. आजपर्यंत आम्ही या गडाची माहिती फक्त इतिहासामध्ये वाचली होती, पुस्त आणि पुस्तकांमध्ये पाहिली होती आणि व्हिडिओमध्ये पाहिली होती, परंतु आज इथे प्रत्यक्ष इथे आल्या आल्यावरती इथले दृश्य, इथले अनेक दृश्य आम्ही आमच्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहिली आणि ते या गडाचे सौंदर्य आम्हाला प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या पाहता आलं. या गडावरती असलेले अनेक सौंदर्य दृश्य आहेत. त्यामध्ये असलेले गडाच्या पायथ्याजवळ असलेले पद्मावती तलाव, त्यानंतर त्या बाजूला असलेले, त्यानंतर पुढे पुढे आल्यानंतर आपल्या बाळे बाळेकोट किल्ला लागतोय, त्यानंतर अनेक बुरुज आहेत, गडाच्या मध्ये अनेक चोरट्या वाटा आहेत, अनेक गुप्त दरवाजे आहेत. या सर्व गोष्टी गड गडाच्या मध्ये आहेत, परंतु गडाच्या भोवती बघायला गेला तर हिरव्यागार पर, पर, पर्वत रांगा आहेत. या पर्वत रांगांमध्ये हा आपला राजगड अगदी शोभून दिसतो आहे. ह्या गडाचं सौंदर्य वर्णन करताना खरोखर मला आज शब्द अपूर्ण पडतात, म्हणून तुम्हालाही विनंती करतो या गडाची शोभा पाहण्यासाठी आज तुम्हीही आपल्या गडाला नक्कीच भेट द्या. आज ही आपली एक आपले गडकोट, आपले किल्ले, ही आपली ऐतिहासिक परंपरा आहे. या ऐतिहासिक संस्कृती जपण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आज आमच्या चॅनल माध्यमातून आम्ही आजपर्यंत अनेक विनोदी व्हिडिओ बनवून तुमचं मनोरंजन केलं, परंतु आज आम्ही प्रथमच एक सामाजिक संदेश देणारी व्हिडिओ बनवतोय. आणि प्रत्येकाला समजलं पाहिजे की गडकोट हे आपली ऐतिहासिक परंपरा जपण्यासाठी आपले आणि हे गडकोटचे संवर्धन करण्यासाठी आपण सर्वांनी आपलं योगदान दिलं पाहिजे, म्हणून हे आम्ही हे व्हिडिओ बनवतोय. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच आमच्या क कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. आणि जर का तुम्ही ह्या आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या ह्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सर्वांना शेअर करा. धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभार. प्रौढ प्रताप पुरंदर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमान श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री.